ते कोणी विचारत नाही. घेतली कावड निघाला महादेवावर, महादेव त्रिशूल घालून दे. ते कोणी विचारत नाही. घेतली कावड निघाला महादेवावर, महादेव त्रिशूल घालून दे.
हिंगोलीतल्या कळमनुरी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा नाव न घेता एका कावड यात्रा काढणाऱ्या आमदारावर टोला लगावलाय. घेतली कावड की निघाला महादेवाला, महादेव त्रिशूल घालेल अशी घणाघाती टीका देखील यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा तथा आमदार बच्चूभाऊ कडू यांनी कळमनुरीत केली आहे. तुमचे आशीर्वाद पाहिजे, आमचे 5-10 आमदार विधानसभेत येऊ द्या, मुख्यमंत्र्यांचा गणपती करू अशीही टीका यावेळी बोलताना आमदार बच्चूभाऊ कडू यांनी कळमनुरीत केली आहे. ते एका कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. काय म्हणाले यावेळी आमदार बच्चूभाऊ कडू, पाहूयात.
या लोकांचा आवाज बनवायचा आहे तुमच्या आशीर्वादात, आणि याच्यासाठी आशीर्वाद पाहिजे. किती सीटा येईल आणि कोणत्या येईल माहित नाही आम्हाला, ते काही सांगायची गरज नाही. अकेला काफी है बच्चू कडू, उखाड़ फेकने के लिए. तुम्ही जर आज एकटा बच्चू कडू एक आमदार घेऊन, दोन आमदार घेऊन फिरताय तरी विधानसभेमध्ये घाम फोडल्याशिवाय राहत नाही शेतकरी शेतमजुराच्या प्रश्नावर. आणि मग जर 2, 3, 10, 15, 20 आमदार आले तर मग मुख्यमंत्र्याचा गणपती करू आम्ही, उठून फिरून टाकू समुद्रात. ते कोणी विचारत नाही. घेतली कावड निघाला महादेवावर, महादेव त्रिशूल घालून दे.